नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर या ठिकाणी तरुण शिक्षकाने पगार होत नसल्यामुळे आर्थिक जाचाला कंटाळून गळफास घेत आत्महत्या केली आहे. तर शिक्षक आमदार विक्रम काळे यांनी त्यांच्या परिवाराला आर्थिक मदत केली आहे.
32 वर्षीय MA B.Ed तरुण शिक्षक चंद्रशेखर पांचाळ हे अर्धापूर येथील फुलेनगर येथे आपल्या परिवारासोबत राहत होते. 2 जुलै 2012 पासून नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील कैलासवासी कोंडाबाई माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात विद्यालय चिंचगव्हाण या ठिकाणी ते शिक्षक म्हणून कार्यरत होते. बऱ्याच वर्षांपासून शिक्षक भरती प्रलंबित असून पगारही होत नाही म्हणून शिक्षण अधिकारी आणि संस्था चालकाला बरेच पत्रव्यवहार करून शासकीय परिपत्रकाचा हवाला देऊन आणि त्यांना याबाबत बोलून देखील काहीच कार्यवाही होत नसल्यामुळे पांचाळ आणि त्यांच्या वडिलांनी उच्च न्यायालयाकडे धाव घेऊन तेथून शिक्षण अधिकाऱ्यांना 6 महिन्याच्या आत नियमानुसार निर्णय घेऊन शाळेला कळवावं असं 16 जानेवारी 2018च्या हायकोर्टानं आदेशित केलं होतं. पण या आदेशाचं देखील पालन न झाल्यानं आर्थिक परिस्थितीला कंटाळून आणि परिवार चालवताना येत असलेल्या संकटाला खचून गेलेल्या चंद्रशेखरने 26 फेब्रुवारी 2019 रोजी आत्महत्या करून या जाचापासून आपली सुटका केली. तर या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन शिक्षक आमदार विक्रम काळे यांनी पांचाळ परिवाराला त्यांच्या घरी भेटून 25,000 रुपयांचा धनादेश त्यांच्या पत्नींना देऊन मदत केली आणि पुढील कार्यवाहीची शाश्वती दिली. तर यावेळी बोलताना चंद्रशेखर यांच्या वडिलांनी या घटनेत जे कोणी दोषी आहे त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी केली. तर चंद्रशेखर यांच्या पश्चात त्यांची पत्नी, 3 वर्षाची मुलगी, आई, वडील आणि भाऊ असा त्यांचा परिवार आहे.
पांचाळ होते. ते कोंडाबाई माध्यमिक विद्यालय येथे सन दिनांक 2/7/2012 पासून कार्यरत होते. संस्थाचालकांना किती विनंती केली, त्यांनी कधी शिक्षणाधिकाऱ्याकडे जाऊन प्रयत्न केला नाही. शिक्षणाधिकाऱ्यांनी सुद्धा मी किती जरी त्यांच्याकडे बोललो, विनंती केलो तरी आपण देण्यास ते मनाई केले. शेवटी मी कोर्टामध्ये गेलो. गेल्याच्या नंतर कोर्टाने सुद्धा आदेशित केले की यांना 2/7/2012 पासून नेमणूक द्यावी, अप्रोल द्यावं आणि तेथून त्यांचा पगार काढण्यात यावा. परंतु यांनी कसल्याच आदेशाला न जुमानता शेवटी माझ्या मुलावर अशा प्रकारची वेळ आलेली आहे. ती शासनाने यांचा पाठपुरा करून शिक्षण अधिकारी आणि संस्थाचालक यांच्यावर दंडात्मक कारवाई करावी आणि माझ्या मुलाला, माझ्या छोटीशा ह्या मुलींना न्याय मिळवून द्यावा, एवढीच माझी मागणी आहे.
ते आज शिक्षण मंत्री आज आपल्याकडे आले होते भेट देण्यासाठी, त्यांनी आपल्याला काय आश्वासन दिले?
चौकशी करू म्हणून आश्वासन दिलेलं आहे.
आणि संस्थाचालकावर काही कारवाई वगैरे करणार असं काही तुम्हाला बोलले का?
संस्थाचालकाची चौकशीच करू म्हणून दिलेलं आहे.
या मयत झालेल्या शिक्षकांच्या घरी त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी मराठवाड्याचा शिक्षक आमदार या नात्यानं मी उपस्थित झालेलो आहे. अत्यंत दुर्दैवी घटना गेल्या 4 दिवसापूर्वी घडलेली आहे. अधिवेशन सुरू असताना पांचाळ सरांनी आत्महत्याला केली आणि त्या दिवशी आम्हाला समजल्याबरोबर विधान परिषदेमध्ये सुद्धा स्थगन प्रस्तावाच्या माध्यमातून हा मुद्दा मी उपस्थित केलेला होता आणि शिक्षण मंत्री आणि सरकारला ही विचारणा केली की आपण अजून किती शिक्षकाच्या आत्महत्या हे सरकार पाहणार आहे. या राज्यामध्ये की शेतकरी आत्महत्या करतायत, आपण रोज पाहतो, एक तरी वर्तमानपत्रामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केली म्हणून बातमी असते, परंतु आता शाहू फुले आंबेडकरांच्या राज्यामध्ये शिक्षक सुद्धा आत्महत्या करू लागलेले आहेत. ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. या सरकारचं हे अपयश आहे, शिक्षण मंत्र्याचं अपयश आहे आणि म्हणून साठी सुद्धा आणि भविष्य काळामध्ये मुख्यमंत्री सहायता निधीतून काही मदत मिळेल का यासाठी सुद्धा शिक्षक आमदार म्हणून मी प्रयत्न करेन.
सर, या संस्था चालकावर आपण काही कारवाई करणार का?
नाही, संबंधित संस्था चालकांशी सुद्धा मी आता दूरध्वनीद्वारे बोललेलो आहे. त्यांनी सांगितलं की आमच्याकडून काही अडचण नव्हती, आम्ही तर प्रस्ताव शिक्षण विभागाकडे मान्यतेचा दाखल केलेला होता, ते कोर्टामध्ये सुद्धा गेलेले होते, परंतु शिक्षण विभागाने ही मान्यता दिली गेली नाही आणि माझ्या त्याच्यामध्ये काही दोष नाही असं सांगितलं. परंतु तरी सुद्धा मी याची चौकशी शिक्षण विभागामध्ये कधी प्रस्ताव दाखल झालेला होता त्याच्यावरती त्यांनी यांना का उत्तर दिलं नाही याची सुद्धा शिक्षक आमदार या नात्याने मी चौकशी करणार आहे.
सर, असं ऐकण्यात आलेलं आहे की 6 महिन्याआधी कोर्टाने आदेश दिला होता, पण त्यांनी जाणून बुजून त्या आदेशाचं पालन केलं नाही.
नाही, जो काही कोर्टाचा निकाल असेल त्यानुसार सुद्धा ही मान्यता का दिली गेली नाही याबाबत उच्चस्तरीय चौकशी करण्यासाठी सुद्धा माझा प्रयत्न राहील.
एकंदरीत संस्थाचालक आणि शासन या दोघांच्या कैचीमध्ये सापडलेल्या शिक्षकांची अशी अवस्था आहे. या संदर्भात येणाऱ्या काळात आपलं जर सरकार आलं तर आपण काय त्याविषयी कठोर पाऊल उचलणार?
यामध्ये एकतर शिक्षक भरतीची प्रक्रिया ही पारदर्शकपणाने झाली पाहिजे, त्याच्यामध्ये कुठलाही भ्रष्टाचार होता कामा नये, यासाठी आमचं सरकारचं प्राधान्य असेल. आणि शासन दरबारी जो काही विलंब होतो ह्या सगळ्या प्रक्रियेला तो सुद्धा होऊ नये. एखादा प्रस्ताव दाखल झाल्यानंतर किमान एका आठवड्याच्या आत त्याच्यावरती निर्णय घेतला पाहिजे आणि तसा लेखी निर्णय संबंधितांना कळवला पाहिजे. आज सुद्धा ज्या विनाअनुदान शाळा आहेत त्याला अनुदान दिलं जात नाही. आज जवळपास 2014 पासून 20% अनुदान दिलेल्या शाळांना पुढील जो टप्पा 80% द्यायचा आहे तोही त्या ठिकाणी दिला जात नाही. ज्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांचं मूल्यांकन झालेलं आहे त्यांच्यासुद्धा अनुदानासाठी यादी जाहीर केली जात नाही. ज्या ज्युनियर कॉलेजच्या सुद्धा मूल्यांकन झालं त्यांची यादी त्या ठिकाणी जाहीर केली जात नाही. सन 2012-13 मध्ये जे वर्ग तुकड्या दिलेल्या आहेत त्यांचंही मूल्यांकन करून त्यांना अनुदान द्यावं ही सुद्धा त्यांची मागणी आहे. यासाठी सुद्धा वारंवार शिक्षक आंदोलन करतायत, आझाद मैदानावर मुंबईला येत आहेत, चकरा मारतायत, परंतु सरकारकडून ठोस असं उत्तर त्यांना त्या ठिकाणी दिलं जात नाही.
शिक्षण मंत्री महोदय चर्चा करत नाहीत, हेच मोठं दुर्दैव त्याच्यामधलं आहे. शिक्षक आमदार म्हणून आम्ही सगळेजण त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. आज मला अत्यंत दुःख होतंय की पांचाळ सरांसारखा एक तरुण शिक्षक आम्ही या ठिकाणी गमावलेला आहे.
त्या पवित्र पोर्टलमध्ये
प्रकाराला आळा त्याच्यामध्ये वाव असू नये अशीच आमची इच्छा त्या ठिकाणी आणि ती पारदर्शकपणे व्हावी यासाठी सुद्धा शिक्षक आमदार म्हणून आमचा प्रयत्न सुरू आहे.
NTV news Marathi, Ardhapur, Nanded.